प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे या उक्तीनुसार सातत्यानं शेतकऱ्यांच्या हितासाठी प्रयत्न करणाऱ्या कृषी विभागाच्या माध्यमातून दुष्काळी आणि जिरायती गाव म्हणून ओळख असणाऱ्या खोर गावात झालेल्या कायापालटाची ही गोष्ट. पुण्यापासून व सोलापूर रोडपासून सहा ते सात किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या गावात सन दोन हजार पूर्वी संपूर्ण शेती जिरायती होती. गावात कुठलंही नदी किंवा कॅनल नसून कितीही पाऊस झाला तरी उन्हाळ्यात गावाला टँकर मात्र हमखास लागायचे. ग्रामस्थ खरीप व काही प्रमाणात रब्बी पिके घेऊन इतर वेळी शेतमजूर म्हणून काम करायचे. जिरायत शेतीमुळे येथील आर्थिक परिस्थिती कायमस्वरूपी हालाखीचीच होती.
पूर्वी आमच्या भागामध्ये पावसाची परिस्थिती जेमतेम असल्यामुळे या भागात कायम दुष्काळी परिस्थिती होती. तत्पूर्वी आमच्या गावामध्ये ज्वारी, बाजरी, गहू आणि कांदा ही उत्पादने घेत होती. परंतु त्याचं जे उत्पादन सोर्स आहे तो अत्यंत कमी असल्याने एकरी साधारण ते पंचवीस ते तीस हजार रुपये मिळत होते शेतकऱ्यांना.
कृषी विभागाच्या माध्यमातून जणू गावात पाणलोट क्रांतीच झाली. दोन हजार दोन ते दोन हजार चार दरम्यान झालेल्या दुष्काळात प्यायला पाणी नव्हते, तसेच हाताला कुठलं कामही नव्हतं. शेतकऱ्यांना कायमस्वरूपी पाणी मिळावे यासाठी कृषी विभाग पुढे सरसावला आणि गावात त्रेपन्न माती नाला बांधण्यात आले. तसेच सलग समतल चरही खोदण्यात आले व मृद संवर्धनाची कामेही करण्यात आली. जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून ओढ्यांचे खोलीकरण तसेच साखळी सिमेंट बांध बांधण्यात आले. यातून चारशे ते चारशे पन्नास मजुरांना रोज काम तर मिळालेच, पण शिवाय दोन हजार पाच नंतर हे गाव टँकरमुक्त देखील झाले.
दोन हजार दोन ते पाच या कालावधीमध्ये दु- ज्यावेळी दुष्काळ पडला त्यावेळेस जलसंधारणाचा अ, कामांचा अभ्यास करण्यात आला, पाणलोट क्षेत्राचा का अभ्यास केला आणि त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर प्रमाणावरती इथं पाणलोट विकासाची कामं केली गेली.
पण एवढ्यावरच न थांबता येथील शेतकऱ्यांची पीक पद्धती बदलून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम कृषी विभागानं केलं. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून फळबाग लागवडीला प्रोत्साहन देत प्रथम सत्तेचाळीस हेक्टरवर डाळिंब, अठ्ठावन्न हेक्टर अंजीर तसेच बारा हेक्टरवर सीताफळ लागवड करण्यात आली. ही पीक पद्धती शेतकऱ्यांना नवीन असल्या कारणानं कृषी विभागाच्या माध्यमातून कृषी संशोधन केंद्रातील शास्त्रज्ञ बोलून गावामध्ये शेतीशाळा, विविध प्रशिक्षणे, प्रात्यक्षिके, शेतकऱ्यांच्या शैक्षणिक सहली, प्रशिक्षण वर्ग इत्यादी भरवण्यात आलं आणि गट शेतीच्या माध्यमातून एक नवी आर्थिक क्रांतीच या गावामध्ये उभी राहिली.
अंजिराच्या शेतीमध्ये विविध प्रकारचे या ठिकाणी म प्रयोग कृषी खात्यामार्फत आम्हाला करण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आलं. भाऊसाहेब फोंडकर प फळबाग ला लागवड योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला अंजिराची श बाग लावण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आलं. त्याचप्रमाणे ठिबक सिंचनाचं वाटप करण्यात आलं. विविध प्रकारच्या कार्यशाळांचं आणि शेतीशाळांचं आयोजन करून अंजीर बागावरील कीड, रोग यांचं नियंत्रण आणि नियोजन कसं करावं, खताचं व्यवस्थापन कसं करावं या माध्यमातून कृषी खात्यामार्फत आम्हाला प्रशिक्षित करून त्याचा उत्तमोत्तम फायदा कसा घेण्यात यावा याचा आम्हाला ज्ञान कृषी मा खात्यामार्फत वेळोवेळी देण्यात दरवर्षी येतं.
आपण सध्या अ, खोर अ, तालुका दौंड, जिल्हा पुणे इथल्या एका अंजिरेच्या बागेमध्ये आहे. तिथे आपण बघू शकता की पुणा फिग व्हरायटीच्या अंजिराची मोठ्या प्रमाणावर चांगली लागवड झाली आहे आणि ही लागवड करत असताना कृषी विभागाने त्यांच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या सर्व एकत्रित आणून अ, त्याच्यातनं शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं आहे. जसं की आता हे जे सर्व लागवड आहे ही भाऊसाहेब पुंडकर फळबाग लागवड योजनेतनं झाली आहे. नंतर ड्रीपच्या योजनेतनं ड्रीप इरिगेशन आणि मायक्रो रेनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याच्यानंतर वेळोवेळी इथे शेतीशाळा झाल्या आहेत. हे सगळं आता अ- अंजिरांची अ, काढणी झाल्यानंतर त्याचा प्रक्रिया करण्यासाठी सुद्धा जवळच एक स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत एक युनिट उभारलेलं आहे. मी सर्वांना अ, आवर्जून अ, आवाहन करतो की आपल्या नजीकच्या कृषी विभागाच्या कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना संपर्क साधावा. माझ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पण पुन्हा एकदा आवाहन करतो की त्या सर्व शेतकऱ्यांना स्थानिक परिस्थितीनुसार योग्य ते पीक कुठलं राहील, ते मार्केटशी त्याचं लिंकेज कसं करता येईल याचं मार्गदर्शन द्यावं, जेणेकरून आपल्याला महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कृषी क्षेत्रामध्ये अधिक उन्नती करता येईल.
कृषी विभागाच्या मदतीनं व अनुदानानं गावातील उच्चशिक्षित तरुण समीर डोंबे यांनी वर्षाकाठी पाच करोडचा टर्नओव्हर करणारी पवित्रक फार्मर प्रोड्युसर कंपनीची स्थापना केली आहे. यातून शेतकऱ्यांच्या बांधावरच त्यांचा माल विकत घेतला जाऊ लागलाय.
खोरमधलं अंजीर जगप्रसिद्ध जे आहे त्या अंजिराला आपल्याला जागतिक बाजारपेठ मिळण्यासाठी किंवा देशांतर्गतली मेट्रो सिटीजमध्ये चांगली बाजारपेठ मिळण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला काय काम करता येईल का, त्यासाठी मला या सर्व संस्थांची कृषी व्यवस्थापन यंत्रणा आत्मा असेल किंवा कृषी विभाग असेल किंवा कृषी विज्ञान केंद्र बारामती असेल किंवा बायफ असेल किंवा व्ही एस आय असेल, अशा विविध संस्थांचा, तेथील अधिकाऱ्यांचा, शास्त्रज्ञांचा मला खूप सारं मार्गदर्शन सुरुवातीच्या टप्प्यामधून व्हायला लागलं.
आलेल्या संकटावर कृषी विभाग, शेतकरी आणि कंपनी एकत्रितपणे मार्ग काढत चांगली प्रगती करत आहेत.
पहिलं असं असायचं की ज्यावेळेस आभाळाची वातावरणाची आर्द्रता जास्त व्हायची त्यावेळेस अंजीर जास्त प्रमाणात पिकायचं आणि त्याच्यामुळं रेट कमी व्हायचं, मालाचं नुकसान व्हायचं. आता कंपनी झाल्यापासून आम्हाला जरी मालाची आर्द्र जरी हवामानाची आर्द्रता वाढली आणि माल जरी वाढला तरी आम्ही कंपनीपासून त्या जास्त मालाचे जाम तयार करतो आहे, जेली तयार करतो आहे.
या एकजुटीमुळे आज खोर येथील अंजिराची पवित्रक या ब्रँड खाली विविध राज्यांमध्ये विक्री केली जाते. तर शेतकरी बांधवांनो, शेतीला आणि कृषी विभागाला सकारात्मक दृष्टिकोनातून बघून प्रामाणिक कष्ट घेतले तर परिवर्तन होते, हेच यावरून सिद्ध झालं. कृषी विभागाच्या विविध समाज माध्यमांना शेअर, लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.